राज्यात गेल्या काही दिवसांमध्ये गुलेन बॅरे सिंड्रोमच्या रुग्णांची संख्या झपाट्याने वाढली आहे. आतापर्यंत पुणे, कोल्हापूर, सोलापूर आणि नागपूरमध्ये या आजाराचे रुग्ण आढळून आलेत. यापैकी अनेक रुग्ण व्हेंटिलेटरवर असल्याने आरोग्य यंत्रणेसमोर मोठे आव्हान उभे राहिले. सोलापूर जिल्ह्यातही गुलेन बॅरे सिंड्रोमचा धोका वाढत असल्याच्या पार्श्वभूमीवर मंगळवारी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर आणि सिव्हिल सर्जन डॉक्टर सुहास माने आणि जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी एक पत्रकार परिषद घेतली आहे. यावेळी त्यांनी नागरिकांना गुलेन बॅरे सिंड्रोम या आजाराबाबतच्या महत्त्वाच्या सूचना आणि मार्गदर्शन केले. सोलापुरात 5 रुग्ण आढळून आलेत. लोकांमध्ये काही गैरसमज आहेत. या आजाराची लक्षणे, उपचारासाठी काय करावे याच्या माहितीसाठी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. येत्या 30 तारखेपासून सोलापूर शहर आणि जिल्ह्यात हाऊस टू हाऊस सर्व्हे करायला सुरुवात होणार आहे. सोलापूर जिल्ह्यात या आजाराचे 5 रुग्ण आढळले असून यातला एक रुग्ण दगावलाय, तर 4 रुग्णांवर उपचार सुरू आहेत. हे 5ही रुग्ण सोलापूर जिल्ह्याबाहेरील असून त्यांच्यावर सोलापूर जिल्ह्यात उपचार सुरू आहेत. सोलापूर जिल्ह्यातील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सर्व GBS रुग्णांवर मोफत उपचार केले जाणार आहेत, त्यामुळे नागरिकांनी काळजी घ्यावी असे आवाहन सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले.
नमस्कार, मी कुमार आशीर्वाद, जिल्हाधिकारी सोलापूर. आतापर्यंत GBS आजारचे 5 पेशंट आहेत, त्यापैकी 4 संशयित आहेत आणि एकचा मृत्यू झाला आहे. हे पाचो पेशंट जिल्ह्याचे बाहेरचे आहेत. आमच्या जिल्ह्यामध्ये फक्त त्यांचे उपचार सुरू आहे. दुसरा, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हा आजारचा मोफत उपचार असेल, मोफत उपचार होणार. आमच्याकडे निधी पुरेसा उपलब्ध आहे. कुठल्या प्रकारची काळजी घेण्याची आवश्यकता नाही आहे. जसं आम्ही सांगितलं की सर्व प्रकारची जी काळजी आहे ते आपण आवर्जून घ्यावे, पाणी उकळून प्यावे, अन्न चांगले शिजवून घ्यावे आणि स्वच्छता ठेवावी. आमच्याकडे सर्व प्रकारचे डॉक्टर, सर्व प्रकारचे व्हेंटिलेटर, मेडिसिन, इंजेक्शन आमच्याकडे उपलब्ध आहेत. आपण सर्व मिळून GBS आजारशी लढूया आणि जिंकूया. धन्यवाद.